मोरगाव काकड येथे क्रूनमुक्तेश्वर महादेव मंदिराच्या वतीने भव्य कावड यात्रा संपन्न. मोरगाव काकड, बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले मौजे मोरगाव काकड येथे ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर येथे जगदंब गणेश मित्र मंडळाच्या वतीने भव्य कावड यात्रा उत्साहात काढण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणेच यंदाही तीर्थक्षेत्र आसरादेवी दोनद येथून पवित्र जल कावडद्वारे आणून हर हर ऋणमुक्तेश्वर महादेवाला जयघोषात शिवभक्तांनी मोठ्या भक्तिभावात आसरादेवी दोनद ते मोरगाव काकड पायी प्रवास करून श्री ऋणमुक्तेश्वर महादेवाला जलाभिषेक केला. कावड यात्रेसाठी ऋषिकेश गजबे यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी उपस्थित पंचक्रोशीतील मित्रपरिवार, जगदंब गणेश मित्रपरिवार, समस्त गावकरी, मोरगाव काकड येथील सर्व नागरिक, प्रतिष्ठित मंडळी, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.